जूर्णिमा पूर्णचन्द्राची निगे पालके के गोरोयाची निगे पालके के गोरोयाचि शुभ्र पाय गड्या मागे भक्त दिंड्या शुभ्र पाय गड्या मागे भक्त दिंड्या यात्रा हि वय कोणते निगे पालके रायाची निगे गुरु रायाची आज पौर्णिमा पूर्ण चंद्राची निगे पालकी गुरु रायाची पालके पाल रायाची गोरुरायाची तो दार तोपदार कितावेश अंगावर गळे सर्व अभिमान बलदार तोपदार कितावेश अंगावर गळे गर्व अभिमान दंड घेता ते राहे नाही बेते लाभे गुरु दार टेंबा प्रकाश दावी वाट गुरु घरची टेंबा प्रकाश दावी वाट गोरू घरची नसे शोभा याहून स्वर गेचे ते पालके गोरो रायाची निगे पाल की गुरु रायाची आज पूर्णिमा पूर्ण चंद्राची निगे पाल गुरु रायाची ने गे के गुरु रायाची घंटा नाद जांज स्वर अब दागीर चामर गुरु राया घंटा नाद झांज स्वर अब दागीर चामर चामर बी गुरु गुरुराय पालकीचा भार घेता खांद्यावर तर तेल त्या गुरुवर नाम संकीर्तन मनी राही भरून नाम मनी राही भरुण गुरु संगे ही फेरी आत्मज्ञानाची निगे पालकी गुरु रायाची निगे पालकी गुरु रायाची आज पूर्णिमा पूर्ण चंद्राची निगे पालकी राया निगे पालक गुरु रायाची ऐसे प्रदक्षिणा ताहा गुरु राणा तुक्वेल जन्म मरणा ऐसी प्रदक्षिणा करीता गुरु राणा सुख वेल जन्म मरणा मन उन्मन हो पंद नहीं विसरे मुक्ति सुख गे बोली गुरुपदी मिलोली नये बोलता बोली गुरुपदी प्रदक्षिणा ही तिनी लोक मोलाची निगे पालकी गुरु राया गुरुरायाची शुभ्र पाय गड्या मागे भक्त दिंड्या शुभ्र पाय गड्या मागे भक्त दिंड्या यात्रा हि वय कोणतेची निघे पाल गुरु रायाची निगे पाल गुरु रायाची आज पौर्णिमा पूर्ण चंद्राची निघे पालकी गुरु रायाची निघे पाल गुरु रायाची राजा धिराज सदुनाथ प्रभाकर स्वामी महाराज की जय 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 रघुवीर समर्थ राजा धिराज इनामदार गुरुजी की जय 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 रघवीर समर्थ गुरु यशोदा माई की जय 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 रघवीर Yeah. No,